नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र कृष्णा सोळंके. मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव आहे शेतीसाठी जगता जगता. मित्रांनो, माझी तूर सोयाबीन माझ्या तुरीमध्ये आहे. 4 तास सोयाबीनचे आणि 2 तास तुरीचे. तर मित्रांनो, मी या ज्या तुरीची शेंडे खुडणी केली होती, या शेंडे खुडणीमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं फंदाडे लागलेले आहेत. एका एका झाडाला 5 ते 6, 5 ते 6 फंदाडे फुटलेले आहेत. मित्रांनो, साधारणतः शेंडे खुडून अवघे 5 दिवस झालेले आहेत. 5 दिवसामध्येच मित्रांनो तुम्ही याला पाहू शकता कसे फंदाडे फुटलेले आहेत. पहा मित्रांनो, एक शेंडा, हा दुसरा शेंडा, हा तिसरा आणि हा त्याच्यावरती चौथा, असे 5 4 5 6 असे फंदाडे फुटलेले आहेत. प्रत्येक झाडाला मित्रांनो शेंड्या फंदाडे फंदाडलेले आहेत. हे पाहू शकता झाड तुम्ही. साधारणतः आपण पुन्हा आणखी 30 दिवसाला म्हणजे 30, 60 आणि 90 असे 3 आपण 3G cutting करणार आहोत. तर मागील वर्षी मित्रांनो मी 2 शेंडी खुडणी केल्या होत्या तुरीच्या. तर मला ज्या तुरी माझी तूर आणि त्याच्या बाजूला जे सोयाबीन होतं किमया कंपनीचं, तर किमया जातीचं असल्यामुळं त्यानं सोयाबीनमुळं तूर थोडी दबली गेली आणि त्या तुरीमध्ये मित्रांनो जे माझे शेतकरी शेजारी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की ती तूर मोडून टाकावी, कारण त्याच्यात काहीच होणार नाही. परंतु मित्रांनो मी त्या तुरीचे शेंडे खुडले 2 वेळेस आणि सोयाबीन काढणीच्या नंतर मित्रांनो गाठी लागायच्या वेळेस एक पाणी दिलं आणि खाली राऊंडअपची फवारणी केली होती. आणि सांगायचं म्हणजे मागील वर्षी कुठलाही खत त्याला दिलेला नव्हता, फक्त फवारण्या केलेल्या होत्या 4. एक मित्रांनो 3 फवारण्या केल्या आणि एक बुरशीनाशकाची केली होती. एक जैविक बुरशीनाशक होतं नेटसर्फ कंपनीचं रॅपअप नावाचं, त्याची एक फवारणी केलेली होती फुलाच्या वेळेस. आणि तसं पाहायला गेलं तर त्या क्षेत्रामध्ये माझ्या 1.5 एकर क्षेत्रामध्ये मला साधारणतः 17 कट्टे मिशनीचे झाले. आणि माझे जे शेजारी होते, जे मला तूर मोडा म्हणणारे होते, तेही अवाक झाले की शेंडे खुडणीचा काय फायदा असतो. तर मित्रांनो तुम्ही शेंडे खुडा आणि आपलं उत्पन्न नक्कीच दुप्पट करा. साहजिकच कसं असतं की शेतीचं गणित लागत नसते, कारण जुने लोक म्हणतात की शेतीला कोणी चॅलेंज करू शकत नाही आणि सत्य आहे गोष्ट मित्रांनो. तुम्ही तुमच्या तुरीचे शेंडे खुडा आणि उत्पन्न वाढवा. मित्रांनो पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.